टप्पा 1 आणि टप्पा 2 याच्यामध्ये जास्त मी इंटरेस्ट का घेतला नाही. माझ्या दृष्टीनं चिपळूण शहर हे सुरक्षित राहावं हे पहिला त्याच्यातला गाभा. किती क्युबिक मीटर झालं, काय झालं याची आपण चौकशी लावू शकतो. चौकशी लावल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्याच्यावर कारवाई करू, FIR दाखल करू, हा राहिला एक वेगळा भाग. पण माझ्या दृष्टीनं सध्या प्रायोरिटी चौकशी लावायची असेल तर आपण लावूच, पण माझ्या दृष्टीनं प्रायोरिटी अशी आहे की पहिल्या टप्प्याचा 8.5 कोटीचा गाळ काढल्यानंतर मला असं वाटतं की चिपळूण शहराला सगळीच सुरक्षा मिळाली असं मी म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी सुरक्षा मिळाली आणि 3 वर्षामध्ये पाण्याचं प्रमाण हे चिपळूण शहरामध्ये येण्याचं कमी झालं हे आपल्याला मान्य करावं लागेल. नंबर 1. नंबर 2, आपल्याकडे 1 महिना अजून गाळ काढायला शिल्लक आहे. आज मी आढाव्यासाठी एवढ्यासाठी झालो होतो की मशिनरी आपल्याकडे जास्त आहे, एक्सकेवेटर आपल्याकडे जास्त आहे आणि डंपर कमी आहे. तर ते मी 20 लाख रुपये आता नियोजन मंडळाकडनं द्यायचा निर्णय घेतला, त्याचं भाडं आपण देऊ. मी नाम फाउंडेशनशी आत्ता चर्चा केली, त्यांना 10 डंपर द्यायला सांगितले. म्हणजे 1 महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण गाळ त्याच्यामधनं काढू शकतो. माझ्या दृष्टीनं आज जर प्राधान्यक्रम कुठचा विचारला तर चिपळूण शहर हे सुरक्षित राहिलं पाहिजे हा माझा प्राधान्यक्रम आहे. आणि त्याच्यातनं जर काही पाणी पाठीपुढे झालं असेल त्याची चौकशी पण लावू. तो माझ्या दृष्टीनं फार सोपा विषय आहे. रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण ड्रोन सर्वे जो झाला त्याच्यातनं असं समजतंय की ती लाईन खाली जाऊ शकते आणि लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. पण मी आताच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी देखील बोललो, कारण नगरविकास खात्याचे ते विभाग त्यांच्याकडे आहे. गिरीश महाजन साहेबांशी देखील बोललो आणि दीपक कपूर साहेबांशी देखील बोललो. तिघही सकारात्मक आहेत. त्याच्यावर बैठकीचं आयोजन करू आणि जे दीपक कपूरनी मला सांगितलं की माझं एक पत्र त्यांना आवश्यक आहे, 2 दिवसामध्ये त्यांना पत्र पोहोचू. तर माझ्या दृष्टीनं गाळ किती काढला याची चौकशी नक्की होईल, परंतु चिपळूणला पूर्ण सुरक्षित करणं हा माझा प्राधान्यक्रम आहे.
सर्व
आणि रेड लाईनचं सर्वेक्षण असं 15 दिवसामध्ये होतं, त्यासाठी प्रोसिजर आहे आणि त्या प्रोसिजरला आपण सुरुवात करू. आणि ते सगळं जे त्या क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना पटलेलं आहे की त्याच्यामध्ये आपण काहीतरी करतोय.
NGT च्या निर्देशन डायरेक्शन आपल्या.